तर गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, आणि आम्ही निघालो आहे आता पाथरडसाठी, म्हणजेच माझ्या सासरी जाण्यासाठी. तर सासरीचा ब्लॉग तुम्ही भेटन नाही करायला मला माहीत नाही, बट I wish से की भेटला पाहिजे ब्लॉग करायला, कारण की I like to making blog some fun. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, चला तर दाखवते. एका धीरांनी खूप छान गिफ्ट दिलेलं आहे. सो हे बर्थडे गिफ्ट आहे माझं, त्या दिवशी बनायचं होतं म्हणून आज त्यांनी मला घेऊन आले ते सोबत. So this is really beautiful. खूप सुंदर असं गिफ्ट दिलं, त्याच्यामध्ये फोटो आहे आणि हा कन्सेप्ट खूप भारी वाटला मला गिफ्टचा. I really like it. आणि हे प्लगवर लागते हे जो आहे गिफ्ट. डोळ्यात किती अश्रू आहे आणि आईच्या डोळ्यात बघ किती अश्रू आहे, बघू शकतो. खूप रडले मी, बापरे. हा? खूप रडली मी, हसून हसून अश्रू आले.
तेव्हाच नाही रडली, रडतो का?
ए बा, हसायच्या वेळेस फक्त हसायचं, रडायच्या वेळेस फक्त रडायचं. हे काय, तर चला, अशा प्रकारे भरपूर सुंदर असं गिफ्ट आहे जे धीरान दिलेलं. Thank you त्यांना. आणि चला, आम्ही निघत आहे. माझ्यासाठी इकडे पालखी आणलेली आहे, तुम्हाला दाखवते.
स्कार्फ घेतला का तेजू?
अरे, स्कार्फ राहिला एक.
डोक्याला बांधून घे तेजू.
कार आलेली आहे मला घ्यायसाठी. ड्रायव्हर आहे गौरव गावंडे आणि श्रेयांश गावंडे मस्त बसलेले आहे. वा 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 वा, छान. आणि युग कुठे? युग, वेर is युग? अहो. चला तर आम्ही निघत आहे. आणि तू गाडीला धक्का मार ऋषी. बहीण चालली आहे तिकडे सासरी, गाडीला धक्का मार. फक्त एवढी जोरात नको मारू की डायरेक्ट पेट्रोलची गरज पण नाही पडणार. आम्ही निघत आहे, बाय बाय. कराडे हाऊसला बाय करत आहे. This is my Karade house. नाचा नाच यू. तुझ्यासाठी म्हणून वैष्णव माग आलो या. झिंग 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 झिंग. दर्शन डान्स. ते पाहायला काय ॲक्शन करत आहे? अरे हो डान्स. आहा, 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 आहा.
हाय एव्हरीवन, हाय हाय कर हाय. आमचा युग, हे आहे आमची अंशू आणि हे आमचा श्रेयांश आणि हे आमचं पात्रटचं घर है ना. तू कुठे आला युग?
पात्र.
पात्रटला है ना, पात्रट गोळे. हे श्रेयूचा आमचा माय गाडी माय गाडी गाडी. आमचा युग किती छान आहे बघ. आणि अंशूचा फर्स्ट नंबर आला यावेळेस आमचा. आणि युगला पण A+ भेटलाय ना युग. गुड बॉय आहे युग, छान आहे आमचा युग. दोघं पण गुड गर्ल्स आहे, गुड गर्ल आणि गुड बॉय.
Very good.
आणि हे हितेशराव अजूनही आंघोळ नाही केली आहे बा. शेतात गेलो म्हणते बाबा, जसे काही हेच काम केले आहे इथं. आमचं पात्रटचं घर बघू शकता तुम्ही.
हाय.
आणि इकडे बसली आहे बच्चा पार्टी. हे आमचे दीर साहेब, देवरजी हमारे. चेहरा दिसला नाही का?
देवरजी तोंड तर दाखवा.
देवरजी. आणि हितेश राव, छान फोटोज आहे. हा आहे श्रेयांचा, श्रेयांश जेव्हा 1 वर्षाचा होता तेव्हाचा फोटो आहे तो. आणि हा आमचा आर्यनचा फोटो आहे लहानपणीचा, जेव्हा तो 4-5 वर्षाचा असणार तेव्हाचा फोटो आहे तो. आणि हे आईचं आमचं शोकेश आहे, छोटंसं स्वीट अँड शॉर्ट. त्यानंतर हे आमचा हॉल झाला. आता तुम्हाला आमची मिडल रूम दाखवतो. ही आहे आमची मिडल रूम. आणि मिडल रूममध्ये जाता जाताच पहिले लागते देवघर. हे आहे आमचं देवघर छोटंसं. आणि हा आहे कृष्ण आणि इकडे महादेवाची पिंड. तर असं सुंदर आहे ना, असं सजवलेलं आहे. कृष्ण गणपती. तुम्ही दूरच राहा, तुम्ही आंघोळ नाही केली आहे, उठा.
चालला कॅमेरा चालला म्हणून थांबलो.
हा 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 हे रांगोळी कोणी मोडली?
श्रेयांश.
श्रेयांशनं रांगोळी मोडली आमच्या. आणि ही आहे मिडल रूम. आणि इथे आहे आईचं कपाट. त्यानंतर इथे धान्याच्या कोट्या आहे. प्लस इथं वाळवणीचे पदार्थ ठेवते आई, म्हणजे जे पण आपण उन्हाळ्यात करतो ते वाळवणीचे पदार्थ. त्यानंतर इथे सगळे भांडे डबे वगैरे वगैरेच्या 2 रॅक आहे, ग्लास वगैरे एक्स्ट्रा. आणि हे माझं लग्नातलं गिफ्ट आलेलं एक कपाट आहे, ते पण पात्रटलाच ठेवलं होतं आम्ही. आणि एक हा ड्रेसिंग टेबल आहे, तो पण मला.
अन्नातच आला होता. तर असं आहे आणि तुम्हाला आता दाखवते किचन आमची. तर आता आहे हा किचन आणि हितेश बाबा किती मधामधात करते. तर हा फ्रीज आहे छोटासा.
पाणी आहे का इकडे? तू माझा मला
पण जाणून बुजून त्यांना व्हिडिओमध्ये यायचं आहे ना, म्हणून ते मधामधात करू राहिले.
पाणी ठेवलाय मी आंघोळी.
हो हो हो, राहू द्या राहू द्या. तर शॉर्टकटमध्ये भांडे ठेवलेले आहेत दोघा जणांचे, जेवढे जेवढे लागते तेवढे, म्हणजे कामाचे किचनमध्ये. आणि हा शॉर्ट मिनी ओटा आहे आईचा. आणि ते छान मी भाजी करून ठेवलेली आहे, वाल्याच्या शेंगाची भाजी, त्याच्यानंतर चपात्या आणि वरण भाताचा कुकर असं. आणि त्या आईला जे जे लागते हात, म्हणजे जे पटापट लागण्याच्या वस्तू आहे रोजच्या, साखर झालं, चहापत्ती झालं वगैरे वगैरे, सो अँड सो, तर त्या इथे आहे. आणि इथे एक छोटीशी खिडकी आहे एअर पास वगैरे व्हायसाठी आणि फॅनसुद्धा आहे हवा लागण्यासाठी. तर असं आहे. रूममधूनच रस्ता जातो. तर इकडे छानपैकी असं कपडे वाळू वगैरे घालण्यासाठी स्पोर्च आहे, थोडा वाळू घालण्यासाठी स्पोर्च आहे. आणि इकडे संडास बाथरूमसुद्धा आहे. आणि इकडे भांडे वगैरे घासण्यासाठी थोडा स्पोर्च प्लस तुळस आणि छोटे छोटे छान झाडं लावले आहे. इकडे छान असं गुलाबाचं एक स्वस्तिकचं प्लस गुलाबाचे आणि शोकेसचे झाडंसुद्धा लावलेले आहे सुंदर अशा प्रकारे. हां, तर अशा प्रकारे झाला आमचा हा हाऊस टूर. हे पहा कॅमेरामध्ये यासाठी नुसतं मटकतं.
मी कुठे आहे कॅमेरामध्ये? मी खाली बसलो आहे.
तर अशा प्रकारे आहे. आणि इकडे मस्त चालू आहे. हे पहा, श्रेयाश, अंशू आणि युगच्या एकामेकाच्या डोक्यावर गाड्या ठेवणं चालू आहे. वा रे वा. अरे बापरे, शी गंदू. आ बाबाला बोलवू का? देऊ का आवाज बाबाला? नाही देतो ना आवाज बाबाला, बाथरूम मध्येच नाही ते बाबा. हा, दार उघडल्यावर बाहेर गेल्यानंतर असं आमचा गल्ली आहे, गल्ली बोर्ड वगैरे वगैरे जे म्हणा ते एरिया आहे आमचा छान. इकडे तिकडे दोन्हीकडे आणि ऊनच ऊन जिकडे तिकडे.
चोहीकडे. तर आता आम्ही आलो आहे माणिकवाडा येथील मंदिरात. तर हे आमच्या पाथरड गावापासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला, तुम्हाला माणिकवाडा येथील गणपतीचे दर्शन घडवते. चला, हे आहे गणपती मंदिर माणिकवाड्याचं. हा नवसाचा गणपती आहे.
हो, जरा ते प्लॉटचा पण विषय. हॉस्पिटलमध्ये तिथंच पुलगावच्या समोर धामणी आहे. पुलगावच्या पुढे.
हाय विनायक गणपती, सुंदर असं.
29ला. 30ला मग आता अमरावतीत जायचं, 1 तारखेला परत निघायचं.
गणपतीचे दर्शन झाले आहे. तर चला आता दुसऱ्या मंदिराकडे. इथे दोन मंदिर आहे आणि खूप सुंदर असा मोठा परिसर आहे हे. तर हे आहे दुसरे मंदिर. तर मी या मंदिरात पहिल्यांदाच आली. संत नामदेव महाराजांचं मंदिर आणि आताच 2 वर्ष झाले त्यांना जाऊन, अंदाजे 2 वर्ष झाले आहे. आणि ही त्यांची समाधी आहे आणि असं ते मंदिर आहे छान सुंदर. अजून याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे.
हाय कर, हाय कर, हाय कर. शेवट दाखव का? हाय.
हा आमचा श्रेयांश.
हाय कर शेव.
पिल्लू नाही, भुबू आहे, है ना श्रेयू? छान छान भुबू आहे. सुंदर असं मंदिर आहे. माणिकवाडा आहे ना? माणिकवाड्याचं आपल्या गावापासून किती अंतरावर आहे? हा, 3 किलोमीटर अंतरावर आहे. मी 20-25 सांगितलं होतं, 3 किलोमीटर अंतरावर आहे. कारण की आम्ही नेरवरून इकडून असं आलो, त्याच्यामुळे मला काही डिस्टन्स समजलं नाही. तर हे 3 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे माणिकवाड्याला. तर खूप मोठा परिसर आहे, खूप छान आणि खूप सुंदर मंदिर आहे. तर आता दुसरं मंदिर दाखवते मी तुम्हाला. हे एक अजून मंदिर आहे. मंदिर नामदेव महाराजांच्या भावाचं आहे. निघालो आहे परत घरासाठी, कारण की भरपूर हवा सुटली आहे इथं धुंदाळ आणि बहुतेक इथे पाऊस येणार आहे. वातावरण खूप खराब झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, भरपूर वारं सुटलेलं आहे. मग आम्हीच निघतो आता पटापट. श्रेयू इथं रडायला लागला. आली मी, कुठेच नाही गेली. बस श्रेयांशला वाटलं मम्मा चालली का सोडून. हे बघ. संत.